नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील टॉप पाच महत्त्वाच्या बातम्या, ज्यात आहे न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय, मोठी पोलीस भरती, मराठा इतिहासाचा अभिमान, शिक्षण विभागातील आंदोलन, तसेच वैद्यकीय शिक्षण आता मराठीतून. चला तर सुरुवात करूया. दादर कबूतरखाना बंदी कायम. मुंबईतील दादर कबूतरखाना बंदीवर सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केला आहे. बी एम सी आणि मुंबई उच्च न्यायालयाने आधीच ही बंदी योग्य ठरवली होती. सार्वजनिक आरोग्य आणि पर्यावरणाच्या दृष्टीने हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. याचिकाकर्त्याची मागणी फेटाळून ही बंदी कायम ठेवण्यात आली आहे. महाराष्ट्रात पंधरा हजार पोलीस भरतीला मंजुरी. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने राज्यातील कायदा आणि व्यवस्था मजबूत करण्यासाठी मोठा निर्णय घेतला आहे. राज्यात पंधरा हजार नव्या पोलिसांची भरती होणार आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत या निर्णयाला मंजुरी मिळाली आहे. लवकरच भरतीची जाहिरात आणि अर्ज प्रक्रिया सुरू होणार असल्याचे संकेत आहेत. रघुजी भोसले यांच्या तलवारीची परतवड. महाराष्ट्राचा अभिमान असलेली रघुजी भोसले यांची ऐतिहासिक तलवार अखेर दोनशे वर्षांनी आपल्या मातृभूमीत परत येत आहे. लंडनमधील खास लिलावातून ही तलवार महाराष्ट्र सरकारने परत मिळवली आहे. अठरा ऑगस्ट रोजी नागपुरात या तलवारीचं भव्य स्वागत होणार असून हे मराठा साम्राज्याच्या इतिहासातील महत्त्वपूर्ण पान आहे. शिक्षण अधिकाऱ्यांचा सामूहिक रजा आंदोलन. राज्यातील वर्ग एक आणि वर्ग दोन चे शिक्षण अधिकारी शालार्थ I D घोटाळ्याच्या तपासणीविरोधात सामूहिक रजेवर गेले आहेत. आज दुसऱ्या दिवशीही हे आंदोलन सुरू असून प्रशासकीय कामकाज ठप्प झालं आहे. अधिकाऱ्यांचा आरोप आहे की तपासणी प्रक्रियेत हस्तक्षेप व अन्याय होत आहे. एम यू एच एस मार्फत मराठीत वैद्यकीय शिक्षण. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ म्हणजेच एम यू एच एस ने हिस्टॉरिकल निर्णय घेतला आहे. दोन हजार पंचवीस पासून एम बी बी एस अभ्यासक्रम मराठीतून घेण्याची संधी. अभ्यासक्रमाचे मराठीत भाषांतर सुरू असून लवकरच मराठी माध्यमातील पाठ्यपुस्तकही उपलब्ध होतील. ही होती आजच्या महाराष्ट्रातील पाच मोठ्या महत्त्वाच्या टॉप बातम्या. तुम्हाला कोणती बातमी सर्वाधिक महत्त्वाची वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच पुढील अपडेट्स तुम्ही चुकवणार नाही. धन्यवाद.